MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
बाबुराव नगरातील जय भवानी सांस्कृतिक महिला मंडळ यांच्या वतीनं आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सव 2025 मोठ्या उत्साहात सुरू झालेला आहे. देवीच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढून मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. आरास, आकर्षक सजावट आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी परिसरात सणोत्सवाचं वातावरण रंगून गेलेलं आहे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती भक्तिभावाने पार पडत असून मंडळाने महिलांसाठी, मुलांसाठी, युवकांसाठी खास कार्यक्रमांचे, उपक्रमांचे आयोजन केलेले आहे. यामध्ये फॅन्सी ड्रेस स्पर्धा, आरती स्पर्धा, दांडिया, गरबा, पारंपरिक खाद्यपदार्थ स्पर्धा, रांगोळी स्पर्धा यांचा समावेश आहे. तसेच सत्कार फिल्म्स प्रस्तुत पैठणी सोहळा विशेष आकर्षण ठरणार आहे. या उत्सवाचे आयोजन अध्यक्षा धनश्रीताई संतोष शेठ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली होत असून उपाध्यक्षा ज्योतिताई शहाणे, उत्पादन शुल्क अधिकारी प्रियंका मच्छिंद्र पावडे, वनिता दीपक देवकर, प्रमिला रमेश खणकर, मीरा दादाभाई साठे, सीमा दिलीप भिसे, कविता नाथा पठारे, संजीवनी शंकर निचित, आशा शहाजी पवार आदी पदाधिकाऱ्यांनी मोठी मेहनत घेतली आहे. यासोबतच मंडळाचे आधारस्तंभ खरेदी विक्री संघाचे माननीय संचालक संतोष शेठ मोरे, सचिन घावटे उपसरपंच शिरूर ग्रामीण, अनिल घावटे, शुभम शहाणे, धनु कुलांगे, विशाल पवार, समीर मुजावर, शबीर मुजावर, मनोज जगदाळे, रवी काळे, अरमान शेख, आर्यन जामदार, विशाल लंके, स्वप्नील रणदिवे यांनी परिश्रम घेऊन उत्सवाची मांडणी केली. मंडप आणि डेकोरेशनचे काम PM event यांनी आकर्षक पद्धतीने साकारलेले आहे. महिला वर्गाचा विशेष उत्स्फूर्त सहभाग या उत्सवात दिसून येतो आहे. गीतांजली अमित साळवे, नीलम अनिल सोनावणे, रितेशा श्रीना शेवाळे, रंजना बाळासाहेब शेवाळे, रुपाली प्रशांत कर्डिले, जिजाताई सुरेश दुर्गे, मंगलताई प्रकाश कवठाळे, सीमाताई दत्तात्रय फराटे, विजया संतोष जाधव, शैलजा मच्छिंद्र पावडे, सुवर्णा शैलजा मच्छिंद्र पावडे, सुवर्णा नितीन बोराडे, रितू दीपक शिंदे यांनी सक्रिय सहभाग घेतला आहे. गडगडाटी ढोलताशांच्या गजरात भक्तिगीतांच्या सुरावटीमध्ये नवरात्रोत्सव साजरा होतो असून अख्खा परिसर देवीमय झालेला आहे. पुढील 9 दिवस विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून भक्तिभाव आणि उत्साहाचा संगम अनुभवायला मिळतो आहे.
महिला मंडळ आपलं हे 12वं वर्ष आहे. 11 वर्षापासून आपण हे मंडळ चालू आहे आपलं आणि सगळ्या महिलांनी येऊन इथं दांडियासाठी आपले कोणतेही कार्यक्रम असतील सगळ्यासाठी उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमात चांगले सहभाग घ्यावा अशी सर्वांना विनंती.
मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज बाबुराव नगरमध्ये जय भवानी महिला मंडळ मूर्तीची स्थापना आता झालेली आहे आणि सर्व सर्व महिलांनी सर्व सर्व कार्यक्रम छानपैकी पार पाडावे अशी मी विनंती करते.
जय भवानी सांस्कृतिक महिला मंडळ. आत्ता ताईंनी सांगितल्याप्रमाणे इथं सर्व कार्यक्रमाचं नियोजन धनश्री ताईंनी यांनी एकदम व्यवस्थित केलेलं आहे आणि आम्ही सगळ्यांनी त्याच्यात सहभाग घेतलेला आहे. त्यांचा आम्हाला भक्कम पाठिंबा आहे. त्याबद्दल सर्वांनी इथं कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. माता माता की जय, माता माता की जय.
भवानी सांस्कृतिक महिला मंडळ, बाबुराव नगर. आज हे आमच्या बाबुराव नगर परिसरमध्ये खूप असा सुंदर आम्ही कार्यक्रम आयोजित केला असेल व माझ्या सर्व सहकार मैत्रिणी माझ्यासोबत उपस्थित राहिल्या आणि गेल्या 15 दिवसापासून सर्वजणी आम्ही एकत्रित येऊन कार्यक्रमासाठी आम्ही छान असा एक प्रयत्न करतोय. तर आमच्या प्रयत्नामध्ये सर्व माता भगिनींनी सहभागी होऊन आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवावा आणि आमच्या कार्यक्रमाच्या सहकार माझी मैत्रीण शानेताई, खनकरताई, नीलमताई व सीमाताई, साठेताई, कविताताई त्या सर्वजणी माझ्यासोबत उभे आहेत. त्याच्याबद्दल मी आमच्या मंडळाच्या वतीनं यांचे सुद्धा खूप खूप आभार व्यक्त करते. आमच्या देवीची स्थापना होम मिनिस्टरचा राहील, परवा संगीत खुर्ची राहील, त्याच्यानंतर एक दिवस आमचा कार्यक्रम माता की चौकी राहील, त्याच्यानंतर विविध प्रकारचे खेळ राहतील, फॅशन शो राहील आणि दांडिया स्पर्धा राहतील. तर आमच्या ह्या छोटासा आम्ही आयोजित केलेला कार्यक्रम आहे, याच्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा व इतर बाबुराव नगरमधल्या सर्व लेडीजला माझी विनंती आहे की आपण हा जो आयोजित केलेला एक छोटासा कार्यक्रम आहे त्याच्यात सहभागी होऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवा. आम्ही 2015 पासून इथं देवी स्थापन करतो आणि शिरूर शहरापासून आपले हे बाबुराव नगर म्हणजे उपनगर तयार झालंय आणि ह्या बाबुराव नगर परिसरामध्ये खूप हजारो असे हे कुटुंब आता रहिवासी आहेत आणि हे इथं आम्ही कार्यक्रम करीत असल्यापासून आम्हाला खूप चांगल्या प्रमाणे प्रतिसाद देतात आणि हा कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला आनंदही वाटतो. आम्ही जेव्हा हे बाबुराव नगरमध्ये खूप कमी लोकसंख्या होती त्यावेळेसच आम्ही हे नवरात्र उत्सव साजरा करतो 2016 पासून आणि हे करीत असताना त्या काळात सुद्धा लोकांनी आम्हाला खूप छान असं सहकार्य केलं, प्रत्येक कार्यक्रमात आम्हाला साथ दिली आणि काही जरी झालं तरी ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली लोकांनी. त्याच्याबद्दल मी ह्या बाबुराव नगरमधल्या खूप परिसरातील सर्व महिला भगिनींचे खूप खूप आभार व्यक्त करते आणि आमच्या ह्या सर्व कार्यक्रमामध्ये आज 15 वर्षापासून ते सहभागी होते त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी व्यक्त करते. आणि मी इतकं सांगू इच्छिते की आज आपण इथं छोटासा जरी कार्यक्रम ठेवला तर अतिशय हौसेने इथं महिला येतात आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. त्यांचा वेळात वेळ काढून तो उपस्थित राहतात. हे 9 दिवस देवीसाठी असतात, पण आमच्या सर्व मैत्रिणी वेळात वेळ काढून देवीसाठी इथं सकाळपासून संध्याकाळपर्यंत खूप असा मोलाचा वेळ देतात आणि देवीची प्रार्थना करतात. आणि हे सर्व करत असताना आम्ही सर्वजणी एकत्रित येऊन छान असे कार्यक्रम आयोजित करतो आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवितो. आणि त्याच्यातच आम्हाला आमचे आधारस्तंभ म्हणजे संतोष शेठ मोरे हे आम्हाला खूप चांगल्या प्रमाणे प्रतिसाद देतात. आम्हाला कुठल्याही अडीअडचणी असल्या तर आम्हाला जाणून देत नाहीत आणि प्रत्येक कार्यक्रमात आम्हाला सहकार्य करतात. तसंच बाबुराव नगर परिसरातील हे तरुण मंडळी जे आहे हे पण आम्हाला खूप छान सहकार्य करतात. आणि छोट्या मोठ्या आमच्या काही अशा मूलभूत गरजा असल्या तर आम्हाला काही आणणं नेणं असलं तर ह्याच्यासाठी खूप छान असे ते सहकार्य करून आम्हाला सगळी धावपळ त्यांची करतात. गेल्या 15 दिवसापासून मुलांनी खूप अशी तयारी छान केली. नावाला जरी आम्ही सगळे एकत्रित येत असलो तर ती मुलं एकत्रित येऊन त्या मंडळासाठी सुद्धा खूप छान एक त्यांचा वेळ देतात. त्याच्यासाठी मी त्यांचे पण आभार व्यक्त करते आणि त्यांच्यासाठी देवीकडे प्रार्थना करते की इथून पुढचे त्यांचे भावी आयुष्य सुखाचे आणि समाधानाचे जाऊ. आणि आमच्या परिवारात बाबुरावनगर परिसरातील सर्वही नागरिकांना असेच देवी सुखात आणि ह्याच्यात नांदो एवढीच मी प्रार्थना करते देवी चरणी आणि थांबते. धन्यवाद.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. जय भवानी महिला सांस्कृतिक मंडळ आणि जय गणराज गणेश तरुण मित्र मंडळ संयुक्त विद्यमाने आजपासून सुरू झालेल्या नवरात्रोत्सवाला खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व भाविक भक्तांना विनंती असेल, आपण विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे, सर्वांनी त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी मंडळाच्या वतीने विनंती करतो.
सांस्कृतिक महिला मंडळ बाबुराव नगर व गणराज तरुण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सार्वजनिक नवरात्र महोत्सव 2025 आज बाबुराव नगरमध्ये आजपासून साजरा होत आहे. त्यानंतर 9 दिवसात आपले विविध कार्यक्रम आयोजित केले आहे. अशा कार्यक्रमामध्ये महिलांचा फार मोठा उत्साह आणि तरुण मुलांचाही मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. तरी सर्व माता भगिनी आणि सर्व बाबुराव नगरवासियांना विनंती करतो की ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा व ह्या कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी सर्वांना विनंती करतो आणि कार्यक्रमानिमित्त सर्व महिलांना आणि तरुण मंडळांना शुभेच्छा देतो.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.